केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ तळागाळातल्या नागरिकांना मिळवून देण्यासाठी सुरू केलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचं देवळाली प्रवरामध्ये स्वागत करण्यात आलं. देवळाली प्रवरा बाजारतळ येथे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे, माजी आमदार चंद्रशेखर कदम, मुख्याधिकारी अंबादास गरकळ यांनी फीत कापून स्वागत करत हिरवा झेंडा दाखवून यात्रा पुढे मार्गस्थ केली. याप्रसंगी प्रास्ताविक संभाजी वाळके यांनी केलं. याप्रसंगी हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज वावीकर, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, उद्योजक गणेश भांड, प्रहारचे अध्यक्ष आप्पासाहेब ढूस, प्रशांत लोखंडे, भाजप शहराध्यक्ष अजित चव्हाण, देवळाली सोसायटी चेअरमन उत्तम मुसमाडे, माजी चेअरमन शहाजी कदम, संकल्प पतसंस्था चेअरमन सुधाकर कदम, माजी नगरसेवक भारत शेटे, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, संपत जाधव, सोसायटी संचालक सुधीर टिकल, सुदाम भांड, कुमार भिंगारे, चंद्रकांत कराळे आदींसह मान्यवर हजर होते. याप्रसंगी घरकुल योजनेचे लाभार्थी आणि खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. तर आयुष्यमान कार्डचं वितरण आणि आरोग्य तपासणी देखील करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी देवळाली प्रवरा नगरपालिका मुख्याधिकारी अंबादास गरकळ, कार्यालयीन अधीक्षक सुदर्शन जवक, तलाठी दीपक साळवे, आरोग्य विभाग प्रमुख कृष्णा महांकाळ, लेखापाल कपिल भावसार, दिवाबत्ती वृक्ष विभागाचे प्रमुख भूषण नवाल, पाणीपुरवठा विभाग प्रमुख नानासाहेब टिकल, वसुली विभाग प्रमुख तुषार चुपेकर, अग्निशामक विभाग प्रमुख भारत साळुंके, सुनील कल्हापुरे, सोमनाथ सूर्यवंशी तसेच दिवाबत्ती वृक्ष विभाग व आरोग्य विभाग कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. याप्रसंगी सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी केले.
2014ला मोदी सरकार राज्यामध्ये केंद्रामध्ये आल्यानंतर शेतकऱ्याला आणि सर्व लाभधारकाला लाभ व्हावा आणि 9.5 वर्षाच्या काळामध्ये मोदी सरकारने काय काय योजना आल्या ते प्रत्येक लाभधारकाला मिळाल्या पाहिजे, म्हणून हे जनजागृती आणि लाभधारक या संयुक्त संयुक्त काम करण्याची भूमिका आहे. त्या संदर्भात शिर्डी लोकसभामध्ये देवळाली प्रवरामध्ये आम्ही त्या रथाचं स्वागत केलं आणि सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही खासदार म्हणून माझी.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज भारत संकल्प यात्रा देवळाली गावामध्ये आली. मोठ्या प्रमाणावर याचं गावकऱ्यांनी स्वागत केलं. खासदार साहेब खास या यात्रेच्या उद्घाटनाकरता उपस्थित होते. अनेक लाभार्थी या ठिकाणी उपस्थित होते. सगळ्या लाभार्थींना या निमित्तानं ज्या ज्या योजना आहेत त्या सांगितल्या. काही लाभार्थींनी पण त्यांचे या ठिकाणी अनुभव सांगितले आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ही यात्रा या ठिकाणी पार पडली. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.